म्हाळेवाडी येथे विकास कामांचा झाला शुभारंभ. सुस्मिता राजेश पाटील यांची होती प्रमुख उपस्थिती. आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून मिळाला सामाजिक सभागृहासाठी निधी. चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी येथे सामाजिक सभागृह बांधकामाचा शुभारंभ आमदार राजेश पाटील यांच्या पत्नी सुष्मिता पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार पाटील यांच्या प्रयत्नातून खासदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत 15 लाख व आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत 7 लाख असा एकूण 22 लाख रुपयांचा निधी यासाठी उपलब्ध झाला आहे. महिला दिनाचे औचित्य साधून गावातील महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी गावातील सर्व महिलांचा हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. प्रमिला कुंभार, गीता कुटरे यांनी महिलांना विविध विषयांबाबत मार्गदर्शन केलं. सुष्मिता पाटील यांनीही मनोगत मांडली. यावेळी सरपंच CA Patil, उपसरपंच विजय मरणहोळकर, ग्रामपंचायत सदस्य अमृता कांबळे, अनिता पाटील, कल्पना पाटील, ग्रामसेवक श्रीमती जाधव, भरमू दुकानदार विठ्ठल पाटील, NR Patil, police Patil Jagdish Patil, तंटामुक्त अध्यक्ष वसंत पाटील, गोपाळ दळवी, पुंडलिक मरणहोळकर, PY Patil, Suresh Patil, Nagoji Patil, Ningappa Dalvi, Gurunath Dalvi, Dinkar Salam तसेच गावातील महिला ग्रामस्थ उपस्थित होते.